तुम्ही भारताचे नागरिक असाल तर तुम्हाला जगण्याचा, स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार आहे. परंतु कोणत्याही धर्माबद्दल आणि महापुरुषांबद्दल अशोभनीय टिप्पणी किंवा अवमानकारक कृत्य, धार्मिक भावना दुखवण्याचा अधिकार कोणालाही नाही. असं केल्यास तो निश्चितच कायदेशीर गुन्हा आहे. गोंदिया शहरातील एका उच्चभ्रू कुटुंबातील व्यापारी तरुणानं हे कृत्य केल्यानं गोंदिया शहरात तणावपूर्ण शांतता आहे. शहरातील जयस्तंभ चौक ते गणेशनगर मार्गावर असलेल्या एका नामांकित दुकानाच्या चालकानं नको त्या ठिकाणी महापुरुषांची आणि धार्मिक स्थळांची चित्रे असलेल्या टाईल्स लावल्या आहेत. या जागेचा व्हिडिओ बुधवारी म्हणजेच सोळा एप्रिलला सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा व्हिडिओ पाहून सर्वच जण चांगलेच संतापले. काही संतप्त तरुणांनी आरोपी तरुणाला त्याच्या शोरूममधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आणून बेदम मारहाण केली. काही तरुणांनी आरोपींची धिंड काढून त्याला मारलंही. बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर आरोपीला हात जोडून माफी मागण्यास भाग पाडले. मारहाणीमुळे दुखावलेला तरुणही सांगितल्याप्रमाणे तसं करत होता. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. या प्रकारामुळे शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. शोरूम चालकाविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. असभ्य वर्तन आणि धार्मिक भावना दुखावल्याबद्दल गुन्हा नोंदवण्याची मागणी जमावानं केली. काही वेळातच पोलीस ठाण्यात मोठी गर्दी जमली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. हे कृत्य करणाऱ्या व्यावसायिकाविरुद्ध बुधवारी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला.
आणि आज संध्याकाळी ही घटना अ, गोंदिया सिटीमध्ये घडली की एक व्यक्तीला काही लोकांनी मारहाण करत असताना पोलिसांना माहिती समजली. त्यानंतर ते घटनास्थळावर जाऊन त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं, तर अ, ज्या व्यक्तींकडून असं समजलं की ते त्याच्या दुकानामध्ये त्याने काही महापुरुषांचे फोटो अ, जमिनीला लावून त्यांचा अपमान केला, तिथे लोक थुंकतात वगैरे. तर इमिजिएटली आपण त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे. जे लोक होते त्यांच्या ज्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्यात त्यानुसार त्यांची फिर्याद घेणे चालू आहे. ते जशी फिर्याद देतील त्यानुसार आपण योग्य त्या कलमानुसार गुन्हासुद्धा दाखल करणार आहोत आणि याच्यामध्ये कडक कारवाई आपण करणार आहोत. तरी सर्व समाजाला आपलं हेच आव्हान आहे की शांतता राखावी त्यांनी, कोणत्या प्रकारे कायदा हातात घेऊ नये. आपण जी फिर्याद देत आहेत त्याप्रमाणे पोलीस योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करत आहेत. त्याच्यामध्ये
सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे सर.
सध्या पूर्ण गोंदिया सिटीमध्ये आम्ही पोलिसांचा बंदोबस्त लावला आहे. पेट्रोलिंगसुद्धा सुरू आहे. नागरिकांना हेच आव्हान आहे की आपलं शांतताप्रिय शहर आहे, ते शांतता त्यांनी कायम राखावी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.